नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई आणि हमाल पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका अतिमहत्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. वळूया आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता, दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अन्नाईमुडी हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघू शकता, पांबम बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? पांबम बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन श्री भारत व श्रीलंका या दोन देशांदरम्यान आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, हिमालय पर्वतरांगांचा गाभा रिकामी जागा खडकांनी बनलेला आहे. हिमालय पर्वतरांगांचा गाभा रिकामी जागा खडकांनी बनलेला आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कनाश्म खडकांनी बनलेला आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, पीरपंजाल रांग व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये होत असतो? पीरपंजाल रांग व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये होत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लघु हिमालयाच्या पर्वतरांगेमध्ये होत असतो. बघा, विसंगत पर्याय ओळखायचा आहे. खालीलपैकी उत्तर याचं बरोबर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे इंदोर, कारण बाकी सर्व राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अलाहाबाद हे आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन चेन्नई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, लेप्चा आणि भुतिया ही भाषा प्रामुख्याने कुठे बोलली जाते? लेप्चा आणि भुतिया ही भाषा प्रामुख्याने कुठे बोलली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम या राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक दहा बघा, यक्षगान हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? यक्षगान हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, भारत आणि चीन सेनेदरम्यान चकमक झालेल्या चर्चेत आलेला गलवान प्रदेश भारताच्या कोणत्या राज्यात आहे? महत्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही, कारण गलवान प्रदेश हा लडाख राज्यामध्ये आहे, लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनसचे नाव आजचे काय आहे? पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस आजचे काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, माउंट अबू कशासाठी प्रसिद्ध आहे? माउंट अबू कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक थंड हवेच्या ठिकाणासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, चेन्नई येथे रिकामी जागा हे भारतातील सर्वात लांब पुरण आहे. चेन्नई येथील रिकामी जागा हे भारतातील सर्वात लांब पुरण आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मरीना हे सर्वात लांब पुरण आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कुठे आहे? जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, वाराणसी हे हिंदूचे तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? वाराणसी हे हिंदूचे तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, खालीलपैकी कोणते स्थळ नवी दिल्ली येथे नाही आहे?
खालीलपैकी कोणते स्थळ नवी दिल्ली येथे नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार बुलंद दरवाजा हा येथे नाही आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, आरबीआय चे पहिले गव्हर्नर कोण होते? आरबीआय चे पहिले गव्हर्नर कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ऑसबॉर्न अर्कल स्मिथ हे होते. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले नाही आहे? पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हरिजन हे सुरू केलेले नाही आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या मॉडेलवर आधारित होती? पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या मॉडेलवर आधारित होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हेरॉल्ड आणि डोमर या मॉडेलवर आधारित होती. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, नियोजन आयोगाचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? नियोजन आयोगाचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार गुलझारीलाल नंदा हे होते. प्रश्न बघा, राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मुख्यमंत्री हे असतात. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, आर्थिक नियोजन हा विषय कोणत्या सूचीत येतो? आर्थिक नियोजन हा विषय कोणत्या सूचीमध्ये येत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन समवर्ती सूचीमध्ये येत असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक पंडित नेहरू हे होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती? नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एक जानेवारी दोन हजार पंधरा या रोजी झाली होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली होती? भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न रोजी पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारताने आर्थिक नियोजनाचे तत्व कोणत्या देशाकडून घेतले आहे? भारताने आर्थिक नियोजनाचे तत्व कोणत्या देशाकडून घेतले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रशिया या देशाकडून घेतले आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात? राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कलम दोनशे ऐंशी नुसार वित्त आयोगाची स्थापना करत असतात. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.